नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आज आपल्या इकडे आहे ना कोबी तोडायचा कार्यक्रम चालू आहे बरं का. आणि मार्केट पण नाही मित्रांनो बरं का, 50 पैशाने 1 रुपये किलो चालू आहे. आता तेवढे पैसे ते काडीचे पण येणार नाही, 1.5 रुपयाला तर काडी लावली आपण. पण चला, शेती आहे, त्याच्यात नाही म्हटलं तरी कष्ट करण्याचे, ते विकण्याचे, सगळ्या गोष्टी. आता हे दोन पोरं आपल्याकडे येऊ राहिले, बघू काय म्हणते नेमके ते. ना मित्रांनो, नेमके ना पेठाकडचे बरं का, म्हणजे peth सुरगाणा हरसूल त्या साईडचे. ते कोकणी बोलत्या हो. मग अशा पद्धतीनं आपण त्यांच्याशी गप्पा मारू नाही का. तर चला मित्रांनो, जाऊया पुढच्या साईडला. आणि अशा गोण्या वगैरे सगळ्या भरून ठेवलेल्या बघा. आणि इकडे गाडी पण लावली मित्रांनो, व्यापाऱ्याची गाडी वगैरे. आणि इकडे आपले मस्त कोबी तोडणारे माणसं, चांदुरीचे ते. बरीच अशी कोबी तोडली त्यांनी. एक आयसरचे लेवल साधारण 200 बॅगा भरतील तेवढ्या ह्याच्यामध्ये. एवढी लेवल करून 1000 रुपये रोज पडला तरी भरपूर झाला बुवा असं. असं त्यांचा दररोजचा हिशोब राहतो. माणूस एवढं एनर्जीनं काम करतं आणि सीझन मारत राहते बरं काही लोक. तर चला, हे दोन पोरांची मजा पाहू मित्रांनो आपण, काय बोलते नेमके. ते आले आपल्या इकडं, तर बघूया नारळाच्या आडुशाला आहे. तू पहिलीला जातो आणि तू? हा, चौथीला, सातवीला, कितवीला जातो? कुठे जातो शाळेत? गेटवर का? हां, हे घे ना काय. शाळेत कुठे जातो तू? शाळेत कुठे जातो? अरे शाळेत कुठं जातो? कुठं जातो शाळेत? नाही माहीत. हा चौथीला जातो आणि तू पहिलीला जातो, मग शाळेत कुठं जातो? गावाचं नाव नाही माहिती. नारवड. कोकणात आला? हां, नाशिकला आलाय. कोणाकडं? ते बागामध्ये ना? कोणाक आला? बापूस का? बापा का आला? हां, नारवड कुठं आला? पेठला? हां, पेठला? पेठलाच ना? आता पेठला यात्रा भरेल ना, जत्रा पाडव्याला. हां, इकडे ना, इकडे या साईडला ये. ये या साईडला ये. ये ना, तुला काय खा, अरे काय उतारता येत नाही तुला, इकडे ये. अरे पाणी का तेवढ्यात का काय, आता काय बोलावं त्याला, एवढा एवढा पाण्यामध्ये घाबरतो. इकडे ये. तू इकडे ये रे. नाव काय तुझं? ओमकार. आणि याचा तुझा रे? अंकुश. लव अंकुश. याचा ओमकार आणि तुझा अंकुश. पूर्ण नाव काय? हा, भाषा नाही माहिती म्हणतो तो. नाव नाही आहे का? हा, तुझ्या वडिलांचं नाव सांग, आडनाव सांग. हां, नाही माहिती. द्राक्ष खाले का? द्राक्ष खाले? हा, खाले का? मग आता शाळेत जाणार, सुट्टीला येईल का इकडं? आता सुट्ट्या देईल शाळेवर ना? काय सांगते गाव सांगते? नरवाड. नरवाड कुठं आलं? नरवाड पेठला. काय पाव दे अरे, शिजून खायचा राहता तो. हां अंकुश, अरे बोल ना काहीतरी. येऊ का आम्ही तुमच्या इकडे येऊ पेठाला? ये ना मग, ये ना मग म्हणता इथे. कधी येऊ? पाडव्याला? पाडव्याला जत्रात गाडी घेशील ना मग? हां, मोठा नाही जायले. काय आहे? तो नारवडला जत्रा नाही राहत का? राहते ना. मग खेळणी बिळणी घेईल ना. हा, दोन दोन काय? आता एक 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 दिला ना मी. अजून दोन दोन आहे ना तिकडून. माझ्या दोन दोन देईल मला गालात. तिकडून दोन दोन गालात भेटेल मला. आता द्राक्षावर चालला का? जा मग आता. हा.